Hello, good evening friends, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. मी दीपाली तुमचं मनापासून स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे @Deepali_Randive. ए लाईट नाही वाटतं ना? हां आला फायनली, दादा आला. काय काय आणला?
खारी मला.
दे इकडे. आणि फ्रेंड्स, इथे अनुताईचं बघा काहीतरी वेगळंच चाललंय.
जाऊ का?
आता तिला काहीतरी आयडिया सुचली आणि ती काहीतरी करणार आहे प्रयोग. तर आता तिचं काय आयडिया आहे ते आपल्याला नेमकं कळायला थोडा उशीर आहे. तोपर्यंत आपण थोडंसं चहा प्यावं लागेल आता, कारण आता संध्याकाळच्या वाजलेल्या आहेत 4. आणि आता इथे मी हे डस्टर वगैरे धुवून ठेवली होती, म्हणजे धुवून सुकवून ठेवलेत. आता ते नंतर मी घडे घालून व्यवस्थित ठेवेन. आणि इथे बघा, हे साहेब जेव्हा गावाला गेले होते तेव्हा माझ्या लहान नंदेने म्हणजे आमच्यासाठी हा आंब्याचा आचार पाठवला आहे. तर त्यांनी घरामध्ये बनवलेला आचार आहे हा. आणि आता इथे मला हे रोपं लावायचं मेन महत्त्वाचं काम करायचं आहे, कारण भरपूर दिवस झालं पण साहेबांना वेळ भेटत नाही. आता साहेब लावतील हे रोपं म्हणून आम्ही विचार केला होता, पण त्यांना वेळ भेटत नाही, त्यामुळं आता हे रोपं सगळे मलाच लावावे लागतील. हे ते कुत्रं बघ कसं बघतंय माझ्याकडे. हे नको नको. आणि त्या अगोदर ते रोपं वगैरे लावण्याचं काम करण्या अगोदर थोडासा इथं मी चहा करून घेते, कारण आता 4 वाजलेले आहेत तर चहा प्यावाच लागतो.
टीव्ही चालू कर.
आणि आता इथे मी चहा ठेवते. ए तुम्हाला चहा प्यायचा आहे का?
हा.
हा दे बघ तुला.
हा. मी चालू मला. नाही, मला पण नको.
नको ना, तर मी एकच कप चहा ठेवते, कारण घरामध्ये फक्त मी एकटीच आहे जी म्हणजे 2-3 टाईम चहा पिते, नाहीतर बाकी म्हणजे सगळेजण फक्त एकदाच चहा पितात. म्हणजे ते पण मुलांचा मूड असेल तर ते चहा पितात, नाहीतर एकदा पण चहा पित नाहीत. आणि बाकी साहेब मात्र पहाटे जाताना तेवढं अर्धा कप कोरा चहा पितात, त्यानंतर चहा पित नाहीत ते. म्हणजे इथे घरामध्ये फक्त टी लवर फक्त मी एकटीच आहे, बाकी कोणाला चहा आवडत नाही फारसा. आणि इथे किचन काउंटर पुसायचे किंवा भांडे वगैरे पुसायचे मी डस्टर जे आहेत ते गरम पाण्याने धुतले होते आणि दिवसभर कडाक्याच्या उन्हामध्ये म्हणजे एकदम कडक सुकलेत हे. तर आता मी हे व्यवस्थित असं फोल्ड करून ह्या रॅकवरती ठेवते, कारण इकडं तिकडं पडलं तर मग ते कुठलं डस्टर सापडत नाही.
आणि आता वैभवने दुकानातून हे खारीचं पॅकेट आणलं होतं, तर ही भरणी पण रिकामी झाली होती, तर मी हे खारी सगळे म्हणजे ह्या भरणीमध्ये भरून घेते, कारण जर हे असंच ठेवलं तर मग खारी पूर्ण मऊ पडते आणि भरणीमध्ये जर ठेवलं तर मग ते व्यवस्थित असं कुरकुरीत राहते. आणि आईनास म्हणजे भरणी खाली झाली होती, त्यामुळं मग मी हे जेवढ्या जेवढ्या खरी लागतील तेवढ्या वरती ठेवल्या आणि बाकीच्या सगळ्या ह्या भरणीमध्ये भरून ठेवल्या. आणि आता इथं अनुताईचं काय चाललंय?
मी तर चपात्या तळत आहे. या शेपमध्ये चपात्या कापून घ्यायचं,
म्हणजे त्याचं काय बनवणार आहे?
असंच कुरकुरे.
कुरकुरे. तर चपाती अशी साधी खाऊ वाटत नाही म्हणून ती अशी करते.
असं म्हणजे मी किती पण चपाती खाईल.
हां. आणि अनुष्काला मात्र नवीन नवीन काहीतरी आयडिया रोज सुचत असतात. आणि आता तिने म्हणजे हे ताज्या चपात्या आहेत आणि तिला म्हणजे अशा प्रकारे हे शेप देऊन तिने काय करायचं ठरवलंय काय माहिती.
सारखं.
हां, आणि त्याला फ्राय करून घेते.
मग ते क्रंची होतं ना, मग खायला छान वाटतं.
आणि मग त्याच्यामध्ये काय टाकणार का नाही?
हा, टाकू शकतो आपली मर्जी. चटणी मीठ टाकू शकतो.
म्हणजे कुरकुरे बनवल्यासारखं का? नाही, कुरकुरे का ते ते त्रिकोण असतं बघ.
नाचोस.
हां हां हां, तसं लागतं ना? तू बनवून घे तोपर्यंत मी शेवग्याच्या शेंगा सोलून घेते, कारण त्याचीच भाजी बनवायची आता.
हा. हा.
आणि त्यानंतर मी ते ह्या शेवग्याच्या शेंगा सोलायला घेतल्या, कारण याचीच भाजी बनवायची होती संध्याकाळी. आणि शेवग्याच्या शेंगा म्हणजे आम्हा तिघांना आवडतात, मला, माझ्या मिस्टरांना आणि अनुष्काला. बाकी वैभवला ह्या शेंगा अजिबात आवडत नाहीत, तो फक्त रसा वगैरे खाल्ला तर खातो, नाहीतर त्याला शेंगा आवडत नाहीत. आणि आज दुपारी मी थोडा वेळ झोपले होते, त्यामुळं म्हणजे डोकं खूप जडजड झालं होतं, दुखत होतं डोकं, आणि ते कधी सवय नसते ना मला. आणि ते ह्या ताईंच्या मुलाचा बड्डे होता, त्यामुळं ते आमंत्रण द्यायला आल्या होत्या. आणि ह्या म्हणजे आमच्या पाठच्या विंगमध्ये राहतात, जी विंगमध्ये राहतात. आणि त्या सांगत होत्या म्हणजे काही काही किस्से वगैरे, आणि त्यामुळे ते आम्ही हसून वगैरे थोडा वेळ बोललो. त्यांना आत या म्हणले तर त्यांना वेळ नव्हता, कारण सगळ्यांना सांगायचं होतं बाकीच्यांना, आणि त्यामुळं त्या गेल्या लगेच. चलो आती हूँ मैं. हाँ.
आणि त्यानंतर इथे त्यांनी बराच वेळ मावशीचा दरवाजा वाजवला, म्हणजे हे शेजारच्या मावशी आहेत आमच्या, त्यांचा दरवाजा वाजवला, पण मावशी झोपल्या होत्या वाटतं, त्यामुळं त्याने दरवाजा काही उघडला नाही. आणि बाकी परीची मम्मी म्हणजे त्यांच्या शेजारची, ते पण घरात नव्हते.
कढी
नाही आहे घर पे?
कढी लगा.
अच्छा,
चलो बाय.
हां, बाय बाय. <laughs> आणि इथे अनुष्काने चपात्याचे असे शेपमध्ये कापून म्हणजे फ्राय केले होते आणि हे खूप छान लागत होतं, टेस्टी लागत होतं. पण त्यानंतरही तिला अजून काहीतरी बनवायचं होतं, म्हणजे याच्यामध्येच काहीतरी चटणी, कांदा, टोमॅटो वगैरे टाकून बनवायचं होतं. वैभव भेटलं का? काय भेटलं? आणि आता इथे मी शेवग्याच्या शेंगा शिजायला घालणार आहे आणि त्यासाठी मी गॅसवरती एक टोप ठेवला आहे, त्यामध्ये 1 चमचा तेल टाकलं आहे आणि त्यामध्ये मग थोडीशी राई आणि थोडीशी जिरे टाकून ते तडतडून घेणार आहे. आणि त्यानंतर मी त्यामध्ये 1 चमचा अद्रक लसणाची पेस्ट टाकलेली आहे आणि ही अद्रक लसणाची पेस्ट टाकल्याच्या नंतर थोडीशी हळद पण टाकून घ्यायची. म्हणजे सेम जसं आपण चिकन जसं शिजवतो तसंच याला शिजवायचं आणि त्याची चव पण सेम तशीच लागते. तर आता इथे मी थोडीशी हळद टाकून घेतली आणि त्यानंतर हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आणि त्यामध्ये हे शेंगा टाकून घेतल्या आणि थोडंसं पाणी टाकून ह्या शेंगा शिजवून घ्यायच्या. म्हणजे आपल्याला जेवढा रस्सा पाहिजे तेवढंच पाणी टाकायचं. आणि ह्या शेंगाचं जे रस्सा असतो, जो सूप असतं, ते खूप टेस्टी पण असतं आणि पौष्टिक पण असतं. त्यामुळे लहान मुलांना वगैरे दिलं तर खूप छान असतं ते. आणि त्यामध्ये मी मीठ टाकायला विसरलेच होते, तर याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकून घेतलं आहे मी. आणि त्यानंतर थोडं थोडं पाणी टाकून ह्या शेंगा व्यवस्थित शिजवून घ्यायच्या आहेत. आणि त्यानंतर जसं सेम आपण चिकनची भाजी बनवतो तसंच इथे मी बनवून घेत असते. म्हणजे सुकं खोबरं, कांदा आणि टोमॅटो हे सगळं भाजून कोथिंबीर वगैरे हे सगळं मिक्स करून त्याचा मसाला बनवायचा आणि त्याला ह्या शेंगाला त्याला फोडणी द्यायची. म्हणजे जसं चिकनला देतो फोडणी तशीच देते मी याला पण फोडणी. आणि आता थोडं थोडं पाणी टाकून मी याला शिजवून घेणार आहे व्यवस्थित. आणि शिजलेत का नाही शेंगा हे हाताने म्हणजे ते शेंगाला दाबून चेक करायचं आणि त्याच्यानंतरच फोडणी द्यायची.
आणि हा जो याचा सूप असतो तो पण टेस्टी पण असतो आणि पौष्टिक पण असतो. त्यामुळे लहान मुलांना वगैरे हा सूप दिला तर खूप त्यांना म्हणजे फायदा होईल याचा. आणि त्यानंतर इथे बघा अनुष्काने तिचा तो जो टेस्टी नाश्ता होता तो तयार केला आहे. म्हणजे चपात्यांना फ्राय वगैरे करून त्यामध्ये कांदा, टोमॅटो आणि काही तिखट, लाल तिखट आणि मीठ आणि लिंबूचा रस वगैरे टाकून हे तयार केलं. माकड पप्पा येणार आहे. आणि आता इथे मला साहेबांनी सांगितलं होतं की ते रिक्षामध्ये बसलेले आहेत म्हणजे स्टेशनपासून, आणि ते येतीलच 5 मिनिटामध्ये इथे. तर गेटवरती येऊन उभं राहायला सांगितलं होतं. म्हणजे आम्ही थोडं असं चालत चालत जाणार होतो फिरायला. म्हणजे मी जास्ती म्हणजे फ्लॅटच्या बाहेर निघत नाही, त्यामुळं कधीतरी असं फिरण्यासाठी वगैरे मी निघते. तर साहेब बोलले होते की मी येतो, तू गेटवरती येऊन उभी राहा. त्यामुळं आता मी निघाली आहे. आणि वैभवसुद्धा सोबत येण्यासाठी तयार झाला, पण अनुष्काला चल म्हणलं तर अनुष्काला खूप कंटाळा बाहेर निघायचा, त्यामुळं ती काही निघाली नाही आमच्यासोबत बाहेर. आणि मी पण म्हणजे सहसा बाहेर निघत नाही, पण कधीतरी असंच थोडंफार चाललं फिरलं तर म्हणजे बरं वाटतं. आणि आता आम्ही जाणार आहोत नदीवरती चालत चालत.
आले वाटते. नाही नाही.
आणि फ्रेंड्स, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कॉमेंट्स करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर लवकरच पुन्हा भेटूया नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. बाय.